ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे शहराचं राजकीय वातावरण निवडणुका जसजशा जवळ येऊ लागल्या आहेत तसतसं ढवळून निघू लागलं आहे. सगळेच राजकीय पक्ष आपापल्या कार्यकर्त्यांना आता ॲक्टिवेट करण्यामध्ये गुंतल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. वनमंत्री श्री गणेश नाईक यांनी ठाणे शहरामध्ये जवळपास दहा वर्षानंतर जनता दरबार घ्यायला सुरुवात केली आणि सगळेच राजकीय पक्ष खडबडून जागे झाले. विशेषतः शिवसेना म्हणजेच एकनाथ शिंदे यांचा गट असलेल्या शिवसेनेने तर आता आपली सगळी शस्त्र पुन्हा एकदा परजायला सुरुवात केलेली आहे. वास्तविक शिवसेनेसारखा पक्ष हा निवडणुकांसाठी कायम तयार असतो, मात्र तरीही माजी पालकमंत्री गणेश नाईक यांनी ठाण्यात जनता दरबार घेतल्यानंतर त्याला थेट उत्तर आता जनसंवाद या कार्यक्रमाद्वारे दिलं जात आहे. शिवसेनेच्या वतीने आता दर गुरुवारी ठाणे महानगरपालिका मुख्यालयामध्ये जनसंवाद या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न थेट सोडवण्याकडे शिवसेनेचा कल असणार आहे. या पार्श्वभूमीवर अद्यापही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार आणि शरद पवार या दोघांच्या गटांमध्ये अद्यापही सामसूम दिसून येत असली तरी लवकरच हे तीनही पक्ष देखील ॲक्टिवेट होतील अशी चिन्ह दिसू लागले आहेत. एकंदरीतच ठाणे शहरामध्ये आता निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून कळवा परिसरामध्ये नाट्यगृह उभारण्याची हालचाली सुरू झाल्या आहेत. या संदर्भात खासदार श्रीकांत शिंदे यांनी या संदर्भातला सविस्तर आराखडा सादर करण्याची विनंती ठाणे महापालिका प्रशासनाला केली आहे. दोन हजार चौदामध्ये आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या संकल्पनेतनं कळवा परिसरामध्ये नाट्यगृह उभारणीसाठी सुमारे चौदा हजार चौरस मीटरचा भूखंड आरक्षित करण्याचं ठरलं होतं. मात्र त्यानंतर काही ना काही कारणाने कळवा परिसरातील नाट्यगृह हे कायम फक्त चर्चेचाच विषय राहिला अथवा कागदावरच राहिलं. मात्र आता खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या संदर्भात लक्ष घातलं आहे आणि कदाचित लवकरच कळवा परिसरामध्ये उत्तम अशा प्रकारचं नाट्यगृह आकाराला येऊ शकेल असा विश्वास देखील व्यक्त करण्यात येत आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे गेल्या काही वर्षांमध्ये कळवा मुंब्रा परिसराचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकास झाला.
एकीकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात विकास होत असताना दुसरीकडे आजही कळवा, खारेगाव, मुंब्रा, पारसिक हा अतिशय घनदाट लोकवस्ती असलेला संपूर्ण परिसर आहे. मात्र या परिसरामध्ये अद्यापपर्यंत एखादं साधं चित्रपटगृह देखील नाही. ही बाब देखील अत्यंत आश्चर्याची आहे असं म्हटल्यास वावगं. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स. ठाणे शहरातील पाणी टंचाई संदर्भात नुकतीच आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एक लक्षवेधी सूचना सभागृहामध्ये मांडली होती. यावर उत्तर देताना उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील पाणी प्रश्न सोडवण्यासाठी अतिरिक्त दोनशे पन्नास दशलक्ष लिटर पाणी पुरवठा केला जाईल असं विधानसभेमध्ये एका बैठकीमध्ये बोलताना सांगितलं. या संदर्भात आमदार श्री जितेंद्र आव्हाड यांनी एक लक्षवेधी सूचना मांडली होती. या लक्षवेधी सूचनेवर बोलताना श्री एकनाथ शिंदे यांनी हे उत्तर दिलं आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील मुंब्रा कळवा परिसरातील पाणी टंचाईबाबत ही लक्षवेधी सूचना मांडण्यात आली होती. ठाणे महापालिका क्षेत्रातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी निधीची कमतरता पडू दिली जाणार नाही. देहर्जे धरणातून ठाण्यासाठी शंभर दशलक्ष लिटर पाणी आरक्षित ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याचप्रमाणे एम I D सीकडूनही ठाण्यासाठी शंभर दशलक्ष लिटर आणि कळवा, मुंब्रा, दिवा भागासाठी पन्नास दशलक्ष लिटर अतिरिक्त पाणी देण्याचा प्रस्ताव औद्योगिक विकास महामंडळाने जलसंपदा विभागाला पाठवला असून याबाबत देखील लवकरच निर्णय होईल असं देखील शिंदे यांनी सांगितलं आहे. श्रीकांत शिंदे आणि जितेंद्र आव्हाड यांच्यातलं सख्य सगळ्या मतदारसंघाला अतिशय उत्तमपणे माहिती आहे. बऱ्याचदा या दोघांमधनं विस्तव देखील जात नाही. असं असून देखील बुधवारी मात्र हे दोनही नेते एकत्र आले. केवळ एकत्र आले नाही तर या दोनही नेत्यांनी हसत खेळत बैठकीत सहभाग घेतला. खुद्द श्रीकांत शिंदे यांनी आव्हाड यांना या बैठकीसाठी निमंत्रण दिलं होतं. या बैठकीला आव्हाड देखील आले आणि त्यांनी एकत्र येऊन या बैठकीमध्ये सहभाग घेतल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. राजकीय वर्तुळामध्ये ही बैठक हा अतिशय कुतूहलाचा विषय झाला आहे. ठाणे शहरातील ज्येष्ठ समाजसेवक राकेश मोदी यांचा वाढदिवस काल अतिशय उत्साहात साजरा झाला. श्री राकेश मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून विविध समाज उपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी नागरिकांनी सकाळपासूनच गर्दी केली होती. संध्याकाळी हॉटेल रंगला पंजाब येथे अभिष्ट चिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी श्री राकेश मोदी यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.